याबाबत अधिक माहिती अशी, आजरा जिल्हा Kolhapur पोलीस ठाणे हद्दीतील मडिलगे गावी गुरव गल्ली येथे राहणारे सुशांत सुरेश गुरव वय पस्तीस, धंदा कॅटरिंग, हे त्याचे दोन मुले सोबत राहतात. दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी घरी झोपले असताना रात्री अडीच वाजता चार दरोडेखोर घरात येऊन बायकोचे दागिने असलेली पिशवी, पैसे हिसकावून घेतले. मी घाबरून मुलाला घेऊन शेजारच्यांना बोलवेपर्यंत पत्नीच्या डोक्यात रॉडने प्रहार करून दरोडेखोर पसार झाले, अशी खोटी फिर्याद सुशांत गुरव यांनी आजरा पोलीस ठाण्यात दिली होती. घटनास्थळी पोलिसांनी तपास केला असता फिर्यादी हाच संशयाच्या भोवऱ्यात येत असल्याने पोलिसांचा संशय बळावला व त्यांनी अधिक चौकशी केली असता फिर्यादीने स्वतःचा गुन्हा कबूल केला. पोलिसांनी त्याच्यावर रितसर गुन्हा नोंद केला असून आजरा पोलिसांचे सर्व थरातून सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. आरोपी सुशांत हा कर्जबाजारी होता. देणे घेणेकरता त्याला बायकोकडील सोनं घेऊन कर्ज फेडायचं होतं. पत्नी ते सोने देण्यास नकार दिल्याने सुशांतने गुन्हा केल्याचं पोलीस तपासात सांगितले. Satark Live News करता विशेष प्रतिनिधी विनोद पवार.